नमस्कार मित्रांनो मित्रांनो pm kisan योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान योजनेचा चौथा हप्ता लाभार्थ्यांना कधी वितरित केला जाणार आहे त्या संदर्भात मोठी अपडेट आली आहे आणि त्याबाबतची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तसेच मित्रांनो, ज्याप्रमाणे मागील सोळावा हप्ता आणि नमोचा तिसरा हप्ता एकत्र दिला होता त्याप्रमाणे इथून पुढे या योजनांचे दोन्ही हप्ते एकत्र दिले जाणार आहेत. म्हणजेच लाभार्थ्यांच्या बँक खात्यात एकदा चार हजार रुपये जमा केले जाणार आहेत. तेव्हा मित्रांनो, कोणत्या दिवशी पीएम किसानचा सतरावा हप्ता आणि नमोचा चौथा हप्ता शेतकऱ्यांना वितरित केला जाईल हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. चला व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm kisan योजनेअंतर्गत आतापर्यंत लाभार्थी शेतकऱ्यांना सोळा हप्ते वितरित करण्यात आले आहेत. त्याचबरोबर राज्य शासनाने सुरू केलेल्या नमो शेतकरी महासन्मान योजनेचे तीन हप्ते वितरित करण्यात आले आहेत. आणि आता लाभार्थ्यांना प्रतीक्षा लागली होती पीएम किसानच्या सतराव्या हप्त्याची व नमोच्या चौथ्या हप्त्याची. तेव्हा हे दोन्ही हप्ते लाभार्थ्यांना कधी व कोणत्या तारखेला वितरित केले जाणार आहेत ते या ठिकाणी पहा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा सतरावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या चौथ्या हप्त्याचा लाभ लाभार्थ्यांना जुलै दोन हजार चोवीस या महिन्यात म्हणजेच पुढील महिन्यात शेवटच्या आठवड्यात दिला जाणार आहे. आता मित्रांनो, जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कोणत्या दिवशी व किती तारखेला हप्ते वितरित केले जाणार आहेत ते पहा. समोर आलेल्या माहितीनुसार एकोणतीस जुलैला सोमवारी दुपारी बारा ते एक वाजेच्या दरम्यान या दोन्ही योजनांचे हप्ते लाभार्थ्यांना वितरित करण्यात येणार आहेत. हो मित्रांनो, एकोणतीस जुलै रोजी pm kisan आणि नमोचा हप्ता असे दोन्ही हप्ते एकत्र चार हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यात पाठवले जाणार आहेत अशी माहिती मिळाली आहे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनेल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब अवश्य करा. तसेच या योजनांसंदर्भात तुमचे इतर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये अवश्य विचारा. धन्यवाद.